पुष्कर दिल्लीत राहत असे, तर त्याची पत्नी शिवानी आग्राच्या शहागंज येथील सासरी राहत होते. तो कधीकधी आपल्या गावी जात असे. त्याचं संसारिक आयुष्य व्यवस्थित चाललं होतं, पण लग्नाला दोन वर्ष झाल्यानंतरही शिवानी आई बनली नाही, म्हणून या दाम्पत्याची चिंता वाढू लागली होती. पुष्करने पत्नीवर उपचारही केले, पण काही फायदा झाला नाही. यानंतर बाळ न झाल्यामुळे दोघेही एकमेकांना दोष देऊ लागले. परिणामी त्यांच्यात कटकटी सुरू झाल्या. आता शिवानी आपला बहुतेक वेळ व्हॉट्सअप आणि फेसबुकवर घालवू लागली. पुष्कर जेव्हा दिल्लीहून घरी यायचा तेव्हाही ती त्याचे लक्ष ठेवत नसे. पत्नीचे बदललेले वागणे तो अनुभवत होता. तो शिवानीला मोबाईलवर जास्त बोलण्यास मनाई करत असे, पण ती त्याचे बोलणे गंभीरपणे घेत नव्हती. या गोष्टींवरून त्यांच्यात अनेकदा भांडणही होत असत. पुष्करला संशय होता की शिवानीचे दुसऱ्या कोणाशी तरी अवैध संबंध आहेत. घरात भांडण करण्याव्यतिरिक्त शिवानीने पुष्करला महत्त्व देणं बंद केलं. तेव्हा पुष्करने त्रस्त होऊन शिवानीला ठिकाणी लावण्याचा निर्णय घेतला. याबद्दल त्याने आपली आई गायत्री आणि वृंदावन निवासी आपला मावस भाऊ वीरेंद्र यांच्यासोबत योजना आखली. योजनेनुसार वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी त्या दोघांनी योजनेला अंमलात आणला. त्या रात्री जेव्हा शिवानी झोपली होती तेव्हा पुष्कर तिच्या छातीवर बसला. आई गायत्रीने शिवानीचे हात पकडले आणि पुष्करने वीरेंद्रसोबत मिळून दोरीने शिवानीचा गळा दाबला. काही वेळा तडफडल्यानंतर शिवानीचा जागीच मृत्यू झाला. हत्येनंतर पुष्करच्या डोळ्यासमोर फाशीचा फंदा दिसू लागला होता. पुष्कर आणि वीरेंद्र विचार करू लागले की शिवानीच्या प्रेतापासून कशी सुटका मिळवायची. बराच वेळ विचार केल्यावर पुष्करच्या डोक्यात एक योजना आली. पकडले जाण्यापासून वाचण्यासाठी रात्रीच पुष्करने शिवानीचे प्रेत एका ताडपत्रीत गुंडाळलं आणि मग ते प्रेत आपल्या मोटरसायकलवर ठेवून घरापासून दहा किलोमीटर दूर घेऊन गेला. वीरेंद्रने प्रेत पकडलं होतं. वीरेंद्र आणि पुष्कर यांनी शिवानीचं प्रेत मलपुरा पोलीस ठाणे क्षेत्रातील पुलियाजवळच्या लेदर पार्कच्या जंगलात घेऊन गेले, जिथे दोघांनी प्लास्टिकच्या ताडपत्रीत गुंडाळलेल्या प्रेतावर रॉकेल टाकून आग लावली. प्लास्टिकच्या ताडपत्रीमुळे शव बरंच जळालं होतं. या घटनेच्या सतरा दिवसानंतर मलपुरा पोलीस ठाण्याला सात डिसेंबर दोन हजार अठरा रोजी लेदर पार्कमध्ये एका महिलेचा अर्धवट जळालेला मृतदेह पडलेला असल्याची माहिती मिळाली. पोलीसही तिथे पोहोचले होते. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, पण ओळख पटू शकली नाही. ओळख न पटल्याने पोलिसांनी आवश्यक कायदेशीर कारवाई करून तो पोस्टमार्टमसाठी पाठवला. सोबत त्याची डीएनए तपासणी देखील केली.
पुष्करने गुन्हा कबूल केल्यानंतर मलपुरा पोलीस ठाण्याच्या पोलिसांनाही बोलवण्यात आलं. पुष्कर पोलिसांना त्याच ठिकाणी घेऊन गेला जिथे त्याने शिवानीचं प्रेत जाळलं होतं. यामुळे पोलिसांना खात्री झाली की हत्या त्यानेच केली आहे. मलपुरा पोलीस ठाण्याने सात डिसेंबर दोन हजार अठरा रोजी हे मान्य केलं की महिलेचा जो मृतदेह सापडला होता तो शिवानीचाच होता. त्याच्या सांगण्यावरून पोलिसांनी घटनास्थळावरून हत्येचे पुरावे म्हणून पुलियाच्या खाली चिखलात दबलेले प्लास्टिकच्या ताडपत्रीचे अर्धवट जळलेले तुकडे, केसांमध्ये लावायची पिन, जळालेले आणि अर्धवट जळालेले अवशेष तसेच पुष्करच्या घरातून ती मोटरसायकल जप्त केली ज्यावर प्रेत नेले होते. डीएनए तपासणीसाठी पोलिसांनी शिवानीच्या वडिलांचे रक्त देखील रुग्णालयात सुरक्षित ठेवले. पोलिसांनी पुष्करची चौकशी केल्यानंतर त्याची आई गायत्रीलाही अटक केली, पण वीरेंद्र वीरेंद्र फरार झाला होता. दोघांना कोर्टात हजर करण्यात आले, जिथून दोघांनाही तुरुंगात पाठवण्यात आलं. तर हत्येमध्ये सामील असलेला तिसरा आरोपी वीरेंद्र अजूनही पकडला गेला नव्हता. कथा इथे संपते, पण काही प्रश्न उरतात. कसं असतं की नवरा बायकोच्या नात्यांचा पाया हा एकमेकांच्या विश्वासावर टिकलेला असतो, पण अनेकदा हा पाया संशयामुळे कमजोर होतो. यामुळे मजबूत नातंही तुटण्याच्या मार्गावर पोहोचतं किंवा ते तुटून विखरून जातं. आणि बिचाऱ्या शिवानीच्या बाबतीतही हेच घडलं. काश पुष्करने आपल्या बायकोवर, शिवानीवर संशय घेतला नसता तर कदाचित त्याचं कुटुंब आज उद्ध्वस्त झालं नसतं. तुम्हीही तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि जर तुम्हाला ह्या आणि अशा क्राईम स्टोरीज ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन क्राईम कथेसह. तोपर्यंत ऐकत रहा Kathakar Kamalakar.